तुमचे महाराष्ट्र आयोगातील सरळसेवा भरती लांबणीवर घेणार का? तर मित्रांनो, सरळसेवा भरतीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. बघा मित्रांनो, भरपूर आता जे वेळापत्रक अद्यापही जाहीर झालेले नाही सरळसेवा भरतीचं, तुम्हाला संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. व्हिडिओ शॉर्टपर्यंत पूर्ण बघा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा. तर बघा मित्रांनो, आता 20 दिवसात निवडणुकीच्या घोषणेची शक्यता आहे तुमची, ठीक आहे. तर ती शक्यता आणि तुमचे जे राहिलेल्या परीक्षा आहेत तर त्या घेण्यासंदर्भात महत्त्वाची माहिती इथं आलेली आहे. तर व्हिडिओला आपण सुरुवात करूया. बघा, महाराष्ट्र लोकसेवा आयोगातर्फे विविध पदे सरळ सेवा परीक्षेच्या माध्यमातून भरल्या जातात. गेल्या वर्षापासून अनेक परीक्षांचे अर्ज स्वीकारले आणि अभ्यासक्रम जाहीर केला, तरी आतापर्यंत परीक्षेच्या तारखा आयोगाने जारी केल्या नाही. त्यातूनच लोकसभा निवडणुकीच्या घोषणा होताच आचारसंहिता लागल्यास सरळ सेवा भरती लांबण्याची दाट शक्यता वर्तवली जात आहे. MPSCतर्फे विविध विभागाच्या सरळसेवा परीक्षा आयोजित केल्या जाते. यामध्ये बघा, उच्च तंत्रशिक्षण, वन विभाग, महसूल विभाग, कौशल्य रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभागाची उपसंचालक महसूल, वन विभागाची सहाय्यक वन सांख्यिकी, याशिवाय बहुजन कल्याण विभागाचे इतर मागासवर्गीय, बघा इतर मागास बहुजन कल्याण अधिकारी, सहाय्यक संचालक, संशोधन अधिकारी, प्रकल्प अधिकारी, तर इतर सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाची समाज कल्याण अधिकारी आणि सहाय्यक आयुक्त. याबरोबरच माहिती बघा मित्रांनो. तर आता वय वाढ विद्यार्थी वंचित होणार आहे का? बघा मित्रांनो, आता भरपूर विद्यार्थ्यांची वयोमर्यादा जी आहे ती ओलांडलेली आहे, ठीक आहे. त्यांना आता वयोमर्यादा वाढ मिळाली पाहिजे अशी विद्यार्थ्यांची मागणी आहे, ठीक आहे. तर बघा, वयवाढ विद्यार्थ्यांवर वंचित होणार आहेत. आयोगाच्या विविध सरळ सेवा परीक्षा देताना गत वर्षापासून अनेक उमेदवारांनी परीक्षेचे अर्ज केले आहेत, पण आतापर्यंत या परीक्षेची घोषणा झाली नसल्याने स्पर्धा परीक्षा तयार करणाऱ्या विद्यार्थ्यांचे वय वाढत आहे. त्यामुळे शासकीय नोकरीपासून वंचित राहावी भीती विद्यार्थ्यांमध्ये वाटत आहे, ठीक आहे. तर आचारसंहितेपूर्वी लवकरात लवकर तुम्ही ज्या परीक्षा आहे त्या लवकरात लवकर वेळापत्रक जाहीर करावा आणि लवकरात लवकर तुम्ही परीक्षा घ्यावा अशी विद्यार्थ्यांची पण मागणी आहे. कारण मित्रांनो, बहुतेक विद्यार्थ्यांची वयोमर्यादा आता संपण्यात आलेली आहे, त्यामुळे तुम्ही लवकरात लवकर परीक्षा घ्या अशी विद्यार्थ्यांची पण मागणी आहे. तर विद्यार्थ्यांना असं म्हणजे भीती वाटत आहे की आता आचारसंहितेमध्ये आपली परीक्षा अटकली तर आपल्याला 5-6 महिने आता परीक्षा देता येणार नाही, ठीक आहे. तर मित्रांनो, शासनाला एकच विनंती आहे, तुम्ही लवकरात लवकर परीक्षा घ्या आणि एकच सर्वांना त्यांचं म्हणजे जे कार्य आहे त्यांना पूर्णपणे पार पाडू द्या, ठीक आहे. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.